विद्यार्थी मित्रांनो, आपण मागील व्हिडिओमध्ये हे चित्र कसं रेखाटायचं आणि त्याला नंतर रंग कसा द्यायचा हे आपण बघितलं आहे. याचप्रमाणे मी काही चित्र तयार केलेले आहे, ते तुम्हाला मी दाखवत आहे. हे बघा, श्रावणबाळचं चित्र तयार केलं आहे. याला बाउंड्री आखलेली नाही आहे, पूर्ण रंग दिलेला आहे. श्रावणबाळ आहे बिलकुल फ्रंटमध्ये व्यवस्थित बॅकग्राऊंड आहे. त्याच्यानंतर स्विमिंगमध्ये खेळणारे मुलं पोस्टर कलरमध्ये बनवलेलं आहे. हे कॅरम बोर्ड खेळणारे. आता याच्यामध्ये पुष्कळच्या गोष्टी चुकीच्या आहेत. जसं आता हा कॅरम बोर्ड असा येणार नाही. हा कॅरम बोर्ड जर समजा दाखवायचा असेल तर पर्स्पेक्टिव्हमध्ये दाखवावं लागेल. हे असा दाखवावं लागेल कॅरम बोर्ड पर्स्पेक्टिव्हमध्ये. हा नाहीतर काय होईल, असं वरती आला असं होईल. हे पर्स्पेक्टिव्हमध्ये दाखवल्यानंतर इथं हा व्यक्ती बसलेला आहे, आहे की नाही? हा जो व्यक्ती बसला इथे, तर ह्या बिलकुल कॅरम बोर्डमध्ये पाय गेलेला आहे. हे चुकलेलं आहे आपलं. असं चूक नाही झालं पाहिजे. ही एक व्यक्ती बसलेला आहे, ही बरोबर कॅरम बोर्डच्या मागे बसली. म्हणजे आपल्याला हे दाखवताना कॅरम बोर्ड असा पर्स्पेक्टिव्हमध्ये दाखवला असता म्हणजे बरोबर त्याला असतं. हे बघा, अशा पद्धतीने तुम्ही करून बघा, म्हणजे तुम्हाला तुमच्या चुका कळेल आणि चुकामधून आपण शिकतोय. हे स्पीडमध्ये केलेलं काम आहे. हे बघा, नाटकाचा प्रसंग दिलेला आहे. या नाटकाच्या प्रसंगामध्ये आपण काही पात्र रंगवलेलं आहे. यालासुद्धा बाउंड्री आपण सोडलेली नाही आहे. हे पोस्टर कलरमध्ये केलेलं आहे, ओपेक कलर. हे वॉटर कलरमध्ये केलेलं आहे. ह्याच्यामध्ये खूप डिटेल्स काय दिले नाही मी, फक्त पॅचेस मारलेले आहे वॉटर कलरचे. कबड्डी खेळणारे जी मुलं असतात ते दाखवलेले आहे, फक्त वॉटर कलरमध्ये पॅचेस मारून दाखवलेले आहे. याच्यानंतर हे संकेतिक जे टायपिंग सेंटर आहे, आता हे दाखवलं आहे. हे फक्त त्याचा मेन पार्ट जो आहे तो दाखवलेला आहे. हे गुराखी राखणारा, गुराखी ढोर राखणारा, पुतळ्याचं अनावरण, अपघात झालेला दाखवलेला आहे याच्यामध्ये. हे अशा पद्धतीने आपले काही चित्र असतात. हे बघा, पुन्हा काही दाखवतो मी तुम्हाला. याच्यामध्ये बघा, परी कल्पनाचित्र, याच्यामध्ये कल्पनाचित्र दाखवलं आहे. म्हणजे समजा आपला परिविश्व असेल तर कसं असेल, तर हे दाखवलं आहे याच्यामध्ये. हे पूर्ण पोस्टर कलरमध्ये केलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण पुन्हा जसं आउटलाईन आखू, ज्याप्रमाणे जसं जसं आपण आउटलाईन आखू त्याप्रमाणे चित्र पूर्ण गेटअप येते. हे बघा, म्हणजे अशा पद्धतीने आउटलाईन ज्या आखल्या आपण चित्राला तर ते गेटअप येते आणि सुंदर दिसते चित्र. हे वनभोजन जे दिलेलं आहे, वॉटर कलरनं केलेलं आहे, पूर्ण वॉटर कलर, परिपूर्ण चित्र नाही आहे, पण ते तुमच्या मला दाखवण्यासाठी मी केलेलं आहे. बघा, हा नाटकाचा प्रसंग दाखवलेला आहे. याच्यामध्ये पुन्हा जसं आपण लाईट डार्क मिडल शेड वाढवू त्याप्रमाणे पुन्हा चित्राला गेटअप येईल. हा नाटकाचा प्रसंग आहे. हे फुटबॉल खेळणारे मुलगा आहे. याच्यामध्ये पर्स्पेक्टिव्ह दाखवलेला आहे. मागचा मुलगा लहान, हा मोठा, अशा दाखवलं आहे. पुन्हा याच्यामध्ये रंग भरायचा आहे. हे जे प्रेक्षक असतात ते असं लाईटली दाखवायचे, याला थोडे थोडे रंग लावून द्यायचे. छोटेसे रंग लावले म्हणजे ते पुन्हा गेटअप येईल याला. ज्योतिष्य पाहणारा व्यक्ती, बिलकुल चित्राला बिलकुल सेंटरमध्ये घेतलेलं आहे आणि ठळक दिसलं पाहिजे. इथंसुद्धा पर्स्पेक्टिव्ह वापर केलेला आहे. हे समोर बसलेले दूर असणारा व्यक्ती, हे एक झाड, लांबचं झाड, हे लांब असलेलं देवारा किंवा मंदिर म्हणा, लांब असल्यामुळे छोटं दिसेल ते. इकडे समजा असेल काही घरं, ते छोटे छोटे होत जाईल. अशा पद्धतीचे पर्स्पेक्टिव्हमध्ये तुम्हाला चित्र काढताना विचार करूनच काढावं लागेल. पंचर दुरुस्त करणारा व्यक्ती, याच्यामध्ये पंचर दुरुस्त करणारा व्यक्ती, हा व्यक्ती इथे टायर घेत आहे. पुन्हा इथे 2-3 आपलं मॉडेल काढले असते, पुन्हा गेटअपला असतं. कारण दोन व्यक्ती कधी दाखवायच्या, कमीत कमी चारच्या वरती व्यक्ती दाखवायची असते. समजा इथे हे व्यक्ती पंचर दुरुस्त करत आहे. समजा इथे एखादा असा बसलेला व्यक्ती काढला की ज्याचा आपल्याला हे पंचर दुरुस्त करत आहे, तो सांगत आहे असा. बघा इथे याला पूर्ण गेटअप आलेला आहे, कारण दोन व्यक्ती झालेले आहे. इथे एक व्यक्ती समजा आहे आपला छोटा कोणी असेल.
काही सामान वगैरे दुरुस्त करत असेल असा इथे पकडलेला. म्हणजे अशा पद्धतीनं आपलं चित्रामध्ये एक लय निर्माण झाला पाहिजे. मागे पुढे एका रेषेमध्ये आलं तर ते बरोबर दिसणार नाही, म्हणून आपण असं वेगळ्या अँगलमध्ये आणि वेगळ्या स्टाईलमध्ये उभं करायचं, जेणेकरून चित्रामध्ये एक लय आणि तोल निर्माण झाला पाहिजे. हे बघा, याच्यामध्ये चाय टपरी दाखवलेलं आहे. हे वॉटर कलरमध्येच केलं आहे पूर्ण. चाय टपरीमध्ये हे दोन चाय पिता, हा चाय घ्यायला गेला, हे मुलगा आणि वडील असेल, अशा पद्धतीने आपण चित्र दाखवलेलं आहे. ह्याच्यामध्ये काय खूप काही आपण भरगच्चपणा केलेला नाही आणि हे पूर्ण वॉटर कलरमध्ये आहे. यालासुद्धा बाउंड्री आपण सोडलेली नाही, सोडू शकतो किंवा नाही नाही सोडली तरी चालेल. हे बघा, इथे कॅरम खेळणारे आहे, याच्यामध्ये मुवमेंट दाखवलेला आहे. हा रूममधली आतली खोली दाखवलेली आहे, बरोबर पर्स्पेक्टिव्ह घेतलेला आहे, आहे की नाही. आणि रूममधले दृश्य व्यवस्थित प्लेन टोनमध्ये व्यवस्थित रंगवलेलं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला रंगवायचं आहे. हे बघा, गार्डनमध्ये व्यक्ती दाखवलेले आहे, लांब असलेले व्यक्ती छोटे छोटे, समोरचे मोठे, अशा पद्धतीने तुम्हाला चित्र रंगवून सादर करायचं आहे. हे आपला चुनाव मतदान मागायला येत असलेला व्यक्ती, त्यांच्या मागं असलेले काही लोक, आजूबाजू रस्त्यावरती बसलेले, काही चालणारे, हे यांच्यासोबत असलेले, म्हणजे विषयाला असा गेटअप आला पाहिजे. पर्स्पेक्टिव्हमध्ये घर दाखवलेलं आहे बरोबर. हे सुद्धा वॉटर कलरमध्ये रंगवलेलं आहे. हा कपडे धुणाऱ्या बाया, नदीवर कपडे धुणाऱ्या बाया हे दाखवलेलं आहे. पुन्हा याच्यात काम बाकी आहे. हे रफली तुम्हाला दाखवत आहे की तुमच्या म्हणजे लक्षात आलं पाहिजे की चित्र जनरल कसं असेल, कसे मोठे मोठे फिगर घ्यावे, नाही तर खूप छोटे छोटे फिगर घेता तुम्ही. या कागदाला अनुसरूनच मोठे मोठे फिगर घ्यायचे असते आपल्याला, आहे का नाही, तेव्हाच ते चित्र व्यवस्थित वाटेल. हे बघा, याच्यामध्ये दाखवलेलं आहे लायब्ररी. तर हे चित्र चुकलेलं आहे. आता याच्यामध्ये हे जे पर्स्पेक्टिव्ह दाखवताना हे असं दाखवलं असता बेंच म्हणजे सरळ झाला असता, तर हा कसा झाला, एकदम वरती गेल्यामुळे हा उतार भाग झाला. आपला असं न दाखवता हे असं दाखवायचं असते, कारण ही जे ड्रॉइंग शीट आहे, ड्रॉइंग शीटच्या बिलकुल विलयबिंदूमध्ये सर्व समावले गेले पाहिजे. त्या पद्धतीने जर दाखवले तर आपण व्यवस्थित ते करू शकतो, पण रफमध्ये काढायला काही हरकत नाही. त्यानंतर बघा खो खोचा दिलेलं आहे, खो खोचं मैदान याच्यामध्ये दाखवलेलं आहे. हे गडी बसलेला आहे, हा खंबा आहे, हा याला पकडायला जात आहे, लोक पाहत आहे. आता लोकंसुद्धा आपण दाखवताना सुद्धा असे एकसारखे पाहणार नाही, कोणाचे असे हात वर राहील, कोणी असा राहील, हे अशा पद्धतीने राहील, पण याला काही तेवढं महत्त्व नाही. या रोखात महत्त्वाचे हे आहे, हे आपल्याला काढताना व्यवस्थित काढावं लागेल. हे बघा ऑटो सेंटरमध्ये ऑटो दुरुस्त करणारे व्यक्ती, याच्यामध्ये वॉटर कलरमध्ये दाखवलेलं आहे, टायर पंक्चर झालेला आहे, टायर दुरुस्त करत आहे. हे घरातलं सीन आहे, किचन रूममधली आई वडील आणि मुलं. आपण तुमच्या प्रॅक्टिससाठी असं सतत रंगवून पाहायचं, रंगवून पाहायचं, करून पाहायचं. जसं तुम्ही प्रॅक्टिस कराल तसं ते तुम्हाला त्याचं एक नॉलेज मिळेल आणि तुम्हाला अनुभव आल्यानंतर तुम्हाला समजून येईल की कुठे काय पाहिजे, कुठे कसं काय आहे की नाही. हे बघा मी काय रफ प्रॅक्टिस केलेली आहे, सर्व सर्व प्रॅक्टिसच आहे माझी. हे बघा रक्षाबंधन, रक्षाबंधन आहे. आता 1 2 3 दाखवला, इथे एखादी व्यक्ती बसून दाखवला असता तर पुन्हा चित्राला गेटअप आला असता. असा एखादी व्यक्ती बसून दाखवला पाहिजे. असा एक व्यक्ती असता बसून पुन्हा याला एक लय निर्माण झाला असता आणि एक सुंदर चित्र झालं असता. तशा पद्धतीने तुम्हाला ते चित्र करायचं आहे. बघा याच्यात किती फेंट कलर मारले, पूर्ण वॉटर कलर मारला आहे आणि त्याच्यानंतर त्याला आउटलाईन दिलेलं आहे. है की नाही. गार्डनचं सीन दाखवलेलं आहे, गार्डनमध्ये असलेले व्यक्ती. आता बघा हे छोटे छोटे दाखवलं पर्स्पेक्टिव्हमध्ये, है ना. गार्डनमध्ये सकाळी काय मुवमेंट असतात, म्हणजे त्यांच्यातली हालचाल कशी असते, कोणी रनिंग करत असतो, कोणी घसरपट्टून घसरत असतो, कोणी चढत असतो, कोणी आवाज देत होतो कोणाला, है नाही. हे म्हणजे हे बघा कोणी कुत्र्याला घेऊन येतो. म्हणजे अशा पद्धतीने तुमच्या चित्रामध्ये वेगवेगळे हालचाली आणि निरीक्षण करून कसं आपण चित्र रंगवतो ते आपल्याला दर्शवतं. कारण चित्रकला म्हटलं स्मरणचित्र की तुमची जितकी कल्पकता आहे त्याप्रमाणे तुम्हाला चित्र रंगवायचं असेल. इथे सुद्धा मी बाउंड्री सोडलेली नाही आहे, हे पूर्ण वॉटर कलरमध्ये केलेलं आहे. हे बघा वॉटर कलरमध्ये केल्यानंतर की उठावदार दिसतं.
इथे बघा, बैठक रूम आहे का नाही? बैठक रूममध्ये खेळलेले आहे. या पाट रंगवायचा राहून गेला. म्हणजे आपण जर जर हे बघा, हे रंगवायचं राहून गेलं म्हणजे ना आपल्याला चित्र काढत असताना आपल्याला जी वेळ दिलेली असते 2 तास, त्या 2 तासामध्ये आपल्याला रेखाटन करून पूर्ण चित्र रंगवायचं असेल, नाही तर मग असे चित्राचे रंगवायचं पाठ राहून जातात. हे बघा, कॅरम बोर्ड खेळणारे 4 मुलं, व्यवस्थित काढले चित्र. ह्याच्यामध्ये बिलकुल लाईट कलर मारलेला, पूर्ण वॉटर कलर आणि आउटलाईन त्याला उठवलेलं आहे. पर्स्पेक्टिव्ह दाखवलं बरोबर, ते दाखवलेलं आहे, है ना. अशा पद्धतीने चित्र काढलं ना तुम्हाला एक ग्रेड मिळतेच. आता बघा, गणपती विसर्जन, गणपती विसर्जनचं जे चित्र आहे याच्यामध्ये दाखवलं आहे. मॉडेल छान मोठे मोठे घेतलेले आहे, है ना. ही मुलगी आहे, वडील आहे, भाऊ आहे, आई आहे. हे पर्स्पेक्टिव्हमध्ये दाखवलेले आहे, काही काही पर्स्पेक्टिव्हमध्ये, म्हणजे लांबचे, हे समोर आलेले आणि सर्व वॉटर कलरमध्ये केलेलं आहे. याला बॉर्डर वगैरे काही सोडली, काही काही आवश्यकता नाही सोडली. अशा पद्धतीने याच्यामध्ये एक प्रसंग आला पाहिजे. तो हे बघितल्याबरोबर वाटते की गणपती विसर्जनचं सीन आहे असं तुम्हाला बघितल्याबरोबर वाटायला पाहिजे की आपण कोणत्या विषयाची मांडणी करत आहे. हे बघा, नागपंचमी आहे की नाही. पुन्हा याच्यामध्ये 2-3 मॉडेल आपल्याला दाखवता आलं असतं. हे बघा, वॉटर कलरचा वापर करून सुंदर असं चित्र रंगवलेलं आहे. भिकाऱ्याला भीक देत असणाऱ्या स्त्रिया, मंदिरातून येणाऱ्या स्त्रिया, अशा पद्धतीने आपण या विषयाला कोणतं घेतो? भिकाऱ्याला भीक देणाऱ्या स्त्रिया म्हणू शकतो किंवा मंदिरामध्ये पूजा करून येत असलेल्या स्त्रिया म्हणू शकतो. अशा पद्धतीने आपण विषयाची वेगवेगळी मांडणी करून आपण त्याला वेगवेगळ्या विषयाची नावे देऊ शकतो आपण. हे बघा, याच्यामध्ये मी पोस्टर कलरचा वापर केलेला आहे आणि त्या पोस्टर कलरमुळे याला एक असा ओपेक कलरमुळे असा फ्रेशनेस पण आलेला आहे. हे बघा, याच्यामध्ये सुद्धा पर्स्पेक्टिव्ह दाखवलेला आहे, दूरच्या छोट्या छोट्या जवळचे दूर आहे की नाही. हे बघा, पानवट्यावर कपडे धुणाऱ्या स्त्रिया, याच्यामध्ये कपडे वाळू घालणाऱ्या, हे येत आहे, हे येत आहे, हे कपडे धुत आहे, हा जहाज आपल्या नावेवरती बसलेला व्यक्ती आहे. हे अशा पद्धतीत आपण चित्र हे वॉटर कलर केलं आहे पूर्ण.
हे बघा, याच्यामध्ये आई वडील, आजी आणि मुलं रूममध्ये खेळत आहे, असा प्रसंग आहे. हे बघा, मुलं कसे खेळत आहे. याच्यामध्ये किचन रूम दाखवली आतमध्ये, भिंतीवरची व्यवस्थित आहे आणि याच्यामध्ये सुद्धा पर्स्पेक्टिव्हचा वापर करूनच केलेला आहे सर्व, आहे का नाही? कोणी बसली आहे, कोणी उभी आहे, कोणी वेगवेगळ्या अँगलमध्ये पाहत आहे. अशा पद्धतीने त्याच्यामध्ये एक लय निर्माण झालेलं आहे याच्यामध्ये आणि एक प्रसंग निर्माण झालेला घरामधला की असे खेळत असलेले कसे व्यक्ती असतात आणि रंगसुद्धा फ्रेश मारलेला आहे याच्यामध्ये. हे सर्व पोस्टर कलर आहे, पण पोस्टर कलरला वॉटर कलरचा इफेक्ट दिलेला आहे याच्यामध्ये. अशा पद्धतीने तुम्हाला करता येईल. त्यानंतर बघा, पूर हा जो विषय दिला, पुरामध्ये आपण कसं करू शकतो. पूर पाणीच पाणी आहे जिकडे तिकडे, घराघरावरून काही व्यक्ती पाण्यामध्ये पडलेली आहे, काही चढत आहे, काही जनावर आहे, म्हणजे त्याच्यामध्ये हलचल दिसली पाहिजे पूर्ण याच्यामध्ये. बघा कसं दाखवलेलं आहे पूर. असे आपण प्रॅक्टिस करत राहा, जितकी जास्त तुम्ही प्रॅक्टिस कराल तितकं तुम्हाला बघा हे एकच विषय पण ते वेगवेगळ्या पद्धतीने करून बघितला, कारण एकच विषय वेगळ्या पद्धतीने केल्यानंतर आपल्याला वाटते की नाही कोणता चांगला राहील. हे बघा, इथे करून बघितला, मुलाला खांद्यावर घेऊन येत असलेली मुलगी हे काही वाट बघत आहे, है ना. हे बघा, इथे एक वेगळं करून बघितला. असे चार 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 पाच पद्धतीने विषय करून बघितला, ज्याच्यामध्ये सुंदर आहे ते आपल्याला मग चित्र काढताना सूट होईल. बघा, पूर पूर आहे जिकडे तिकडे पूर आणि पुरामधून ती येत असलेली व्यक्ती. हे हिवाळा ऋतूमध्ये दिलेलं आहे, हिवाळ्यामध्ये कसं काय असते ते दिलेलं आहे, शेकोटी पेटून बसलेले आहे वगैरे वगैरे. अशा पद्धतीने सुद्धा आपण तुम्ही प्रॅक्टिस करू शकता. विहिरीत पडलेला एखादी व्यक्ती असेल तर ते दाखवलेलं आहे. लोक भोवताल जमा होतात, काही व्यक्ती गेला तो विहिरीतून काढायला, अशा पद्धतीने सुद्धा आपण करू शकतो. अशा पद्धतीने मित्रांनो आपण जितकी जास्त प्रॅक्टिस करणार तितकं जास्त आपल्याला अनुभव मिळेल आणि त्या अनुभवाचा फायदा आपल्याला चित्र रंगवताना कुठे कशा पद्धतीने घ्यायचं, कुठे पर्स्पेक्टिव्ह दाखवायचं, कुठे रंग कसा मारायचा, हे सर्व आपल्याला तेव्हाच कळेल की जेव्हा आपण प्रॅक्टिस करू. अशा पद्धतीने एलिमेंटरी आणि इंटरमिजिएट ग्रेडला वेगवेगळे विषय देतात आणि तुम्हाला ते रंगवायचे आहे. धन्यवाद मित्रांनो.